नमस्कार मित्रांनो, आमच्या मैसाड्याने तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक नवीन व्हिडिओ आलेला आहे आणि आजचा व्हिडिओ असणार आहे डाम गालांचा शिवडे मासे पकडण्याचा. अचानक माझा प्लॅन झाला, कारण की सकाळी पागाला गेलतो. पागाला गेलेलो तेव्हा आपल्याला खरबीचे मासे भेटले. खरबी माशाला शिवडा लागतो. आपले चारच खरबी मासे भेटलेले, त्यामुळे मी चारच गल बनवले. ते बघा काटे आपल्या गेल्या वर्षीच आहेत, पटकन त्यांना गल बांधून घेतले आणि आलेलो आहो नदीवरती. तर चला बघूया, प्रत्येक आता अवकाळ जिथे जिथे आहे तिथे तिथे आपण गल लावून घेऊ. सकाळी इकडेच पागून गेलो आपण, आपल्याला चांगल्या साईजचे तिलापी मासे म्हणजे कटले आम्ही बोलतो त्यांना, तिलापी मासे भेटले आणि आरले मासे पण भेटले, कारण की नदीला ह्या पूर येऊन गेला, सकाळी पूर येऊन गेलाय मध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत गल लावायला, त्यातच आपल्याला इकडे खरबी मासे पण भेटले. तर चला सगळे गल लावून घेऊया. तर मंगूर मासा लागलेला आणि यावर्षी पण अचानक प्लॅन झाला, गल लावायचा काही प्लॅनिंग नव्हता, पण आपल्याला खरबी मासे भेटले, त्यामुळे आपण हे चार गल बनवले. त्यातलं एक हे बघा, फक्त एक वीतभर हा पाण्यात बुडला पाहिजे एवढ्या हिशोबानेच आपण फक्त जागा बांधून घेतलेला आहे. चला पटापट चारही गलांना आपण लावायला आणलेले आहेत. हे बघा, मस्त खरबी आणलेले आहेत, हे सर्व जिवंत आहेत. लाईव्ह बेट फिशिंग असते शिवडा माशाची, आणि पण रेअर कंडिशन आहे, कधी लागेल कधी नाही. आता आपण दिवसाच आलेलो आहे, त्यामुळे गल लावून लागायचे चान्सेस कमी असतात दिवसाचे. संध्याकाळचाच मासा फिरायला येतो, तरी पण आपण आत्ताच लावून ठेवणार आहोत. तर दिवसभर आपण ऑब्झर्व करू. हे बघा, हे आहे खरबी. त्याचा गल कसा लावायचा तुम्हाला दाखवतो. त्या पोटामध्ये घुसला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. बरोबर सेंटरला त्याच्या मासामध्येच असा गल अडकला पाहिजे, जेणेकरून मासा हा असा पाण्यामध्ये हलता राहील. चला तर आपण सर्व गल पहिले लावायचे तेवढे लावून घेऊया. या साईडला आपण सावलीत लावूया. सावलीत लावण्याचे तर मासे आहेत वाटतं आधीच. हा बघा, थोडा इथं घाव आहे, आपण ह्या ठिकाणीच गल लावून घेऊया. आता मोबाईल आणल्यामुळे आपल्याला तेवढं जमणार नाही, त्यामुळे मी लावून झाल्यावरती तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने लावलेला आहे तो.
एक गल आहे तो त्या कोपऱ्यात लावू, तिथे जरा उकाळ आहे आणि कारण की हा बघा सगळा फ्लोने पाणी खाली चाललं आहे. तर कुठेतरी शांत पाण्यालाच मोठा मासा यायला बघतो. तर अशा ठिकाणीच आपल्याला गल लावायला लागतात. तर आता इथे थोडा उकाल दिसतोय, तर इथे आपण गल लावून घेऊया. तर अशा तऱ्हेने 3 गल लावून घेतलेत आपण आणि 3 गलांना एकतरी शिवडा आज आपल्याला हुकअप झाला पाहिजे, कारण की बऱ्याच दिवसांनी योगायोग जुळून येतात सगळे. कारण की सकाळी पागायला आलो, कटले भेटले आणि आरले पण भेटले होते, आरले भेटले, कटले भेटले आणि त्याचबरोबर खरबी मासे पण भेटले. कारण की ते खरबी मासे आता तुम्ही स्पेशल जर गल टाकायला आलात म्हणजे तुम्हाला असा विचार केला की नाही आज डामगल लावतो, तर डामगल लावायसाठी तुम्ही पागायला आलात तर तुम्हाला एक खरबी मासा भेटणार नाही अजिबात. पण हे अचानक भेटले, त्यामुळे आपण विचार केला आहे की आपण डामगल लावूया. तर अशा तऱ्हेने 3 डामगल लावलेत आणि आता नंतर आपण येऊन एक 2-3 तासांनी येऊन एकदा राऊंड, मग नंतर आपण 2-3 तासांनी एकदा एक राऊंड मारू आणि आपल्या त्या डामगलांना काय लागलंय ते बघू. तर चला भेटू 2-3 तासात. नमस्कार मित्रांनो, आणि आता आपण आलेलो आहोत गल चेक करायला. प्लस आपण हे बघा आपले हे ट्रेडिशनल गल घेऊन आलेलो आहोत आपण.
हे बघा माझं दोन आहेत.
इकडे राहुलने 2 घेतलात, कारण की ते 2 कशासाठी आहेत ना तुम्हाला सांगू की तुम्ही बघणार,
नंतर समजेलच तुम्हाला, एवढा काही विषय नाही.
तुम्हाला सांगू की तुम्ही बघणार, तर तुम्हाला हिंट देऊन ठेवतो. कारण की राहुलचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी तो गल टाकायला जातो त्यावेळी एक काही ना काहीतरी तुटणारच आहे. एक तर गल तरी पहिला तुटल नाही तर त्याचा काहीतरी होईल, काठी तुटल. त्यामुळे त्याने सोबत एक दांडका गल घेतलाय आणि एक पातळ गल घेतलाय. चलो आपण पहिले आपले गल चेक करू. सकाळी डामगल लावलेत, त्याला काय लागलाय काय, आणि 3 शिवडी डायरेक्ट लागलेली असतील असा वेधशाळेचा अंदाज आहे.
तीन शिवडी.
अहो ओहो चिखल आणि पाऊस आला. चला आपण नदीवर पोचलेलो आहोत.
म्हणून मी छत्री घेत नव्हतो माहितीये, म्हणून मी छत्री घेत नव्हतो.
हा आणि
ही छत्री घेतली म्हणून पाऊस आला, छत्री घेतली नसते पाऊस आला नसता.
काय साला तरानं पाऊसच आला. आई टोपी निघली माझी, टोपीने वरचा दिसत नाही ना, लफरा होतोय.
आईला
आता पाऊस आला, थांबायला लागेल वाटतं. तवसर इकडं एक गल आहे तो बघूया झाडाखाली.
झाडाखाली असं खालेले या गलाला अजून मासा आहे.
जांभळीच्या झाडाखाली.
हे कसले तरी पांढरं पांढरं काय.
अरे माझे बुट
हा बघा, ह्या गळाचा मासा तुम्हाला दाखवतो बघा.
काय लागलाय?
हा बघा, मासा अजून तसाच आहे.
काय नाही लागलाय.
नाही आता नाही लागणार, रात्री लागतील. तर तिकडं गल आहे तो पण तसाच दिसतोय. चला आता आपण आपल्या ट्रेडिशनल गलाने कटले माशांची मासेमारी करूया.
वरती नाही का लावलं?
वरती एक तिथे एक लावलाय, तो पण बघू.
फिटवाली
काम करलं तुझं मग.
बरोबर.
तुला आता गांडोली कुठे भेटेल रे?
हा अरे हो रे, गाडूच नाही काढलेत ना.
गांडूळ नुसतं गल घेऊन आलात ना, गांडूळ नको.
काय इथं असते.
इथंच कुठेतरी वांदात शोधा लागतील आता.
पहिले गण इथे ठेवूया.
चला पहिले लोकेशनला गल ठेवू. इथं काय खरबी मेली का? हाय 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 का मेली? इकडे बघूया आपली खरबी जिवंत आहे काय. मेली वाटतं. या गलाची खरबी मेली, त्यामुळे याच्यावर बहुतेक अटॅक झाला असेल किंवा काहीतरी खराब पाणी आलेल्यासारखं वाटतंय. हे काय आलंय? काहीतरी वेगळंच आलंय. आणि हा बघा, आपण मस्त गल बनवलाय. काठी कलर केली, <laughs> ट्रेडिशनल गलाला कलर करून टाकला. हाय काय. आत्ता पहिले आपल्याला गांडूळ शोधायचे आहेत, कारण की आमच्याकडे डुकरांचा सुळसुळा सुटलाय बघ. सगळे हे डुकरं आहेत ना, सगळी माती.
हे बघ, पहिले काठी घ्यायची.
हां हां, काठी.
हा काय घेतले आपण? हा हे पहिला असा असा करायचा, नंतर पहिले बसायचा. कधी पण कुठं जायचा पहिले बसायचा. जर असा करायचा. हे बघ कुठे गेली होती.
हाय मोठी आहे काय? बढिया पीस आहे.
किती मोठ्या आल्यात ते पण नाही मला माहिती. माहिती
आणि बघितली बोललास ना.
एक होती बारकीची.
हा हे बघ, हे बारीक आहे काय?
हा हे बघ कडक रे, काय लवलवते.
मस्त साईज, मस्त साईजच आहे.
हा बाबा बाबा
झाला का एवढ्या मोठ्या, म्हणजे मोठे मोठे कटले लागतील आपल्याला.
हलका डे. हे बघ, हिला अशी पिशवीत टाकायची. कधी पिशवीत जाऊन लवलवत. आपण तिला काय नाही करायचं.
तिला माती टाक थोडी. मग
पहिले पिशवी ठेवायची खाली. हे बघ ठेवली, मग त्यातल्या पहिले जातात तेवढे जाऊन द्यायच्या. नंतर वाटला जात आहेत त्याच्यात माती टाकायची.
काय सरी तरा.
हे बघ अजून एक भेटली, बघितलंस?
चलो आता अशा रीतीने आम्ही म्हणजे राहुल सगळे आता गांडोली पकडून गेले दणादण. तोपर्यंत आपण पण लोकेशन बघू कुठलं तरी इकडं तिकडं पटापट धरून घेऊया.
याला गल बोलतात, याला कांडी बोलतात, याला आपण गांडूल लावणार आहोत.
हां काय बोलतोस?
ती गांडूल ह्याच्यात आहे.
मी पण काढली बघ पिशवी,
कडक रे. तुझी कसली आहे? ह्याची तेलाची आहे, आपली भुजियाची आहे. आपण भुजियावर कटला काढू. आणि माझ्याकडे एकदम मोठ्या साईजची गांडूल असल्यामुळं कटला पहिला मीच काढणार. आईला परली. या बारीक सारीक गोष्टी अशा मोठ्या मोठ्या मासं पकडणाऱ्यांच्या आयुष्यात होत असतात,
त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही.
हा तो मोठा मासा माऱ्या कोण आहे हे तुम्हाला माहितीच पडलं असेल. आता खूप दिवस मी आलोय नाही, आज पाका काम करतोय. म्हणजे तुम्हाला फक्त तुम्ही बघत बसव, आईला एवढा प्रो अँगलर आज गल टाका आलाय असं तुम्हाला आज प्रश्न पडेल. फक्त बघा, हे बघा गांडूल लावलेली आहे मी. हे बघा आता कशी लवलवतंय बघा, हे दिसतंय तुम्हाला लवलवताना. ही लवलवतंय म्हणजे काय करतं माहिती आहे, त्या माशाला बोलवतंय, ये मला खा, ये मला खा. तो मासा येणार, हिला खाणार आणि त्याला मी काढणार. चला या.
चला आता आपण काय पहिला गलला गांडूल नको लावूया, राहुलनीच कांडी ए कांडीवर कर. हे बघा, हे असे छोटे छोटे टिप्स आहेत ना, तो विसरतो.
कसं आहे मी बघितलेला ते
वर वर डायरेक्ट सुतवड. हां हां फ्लेक्झिबल आहे भाई, तुझ्यावर आहे,
एवढा असा घ्यायचा. कांडी काठी आपली जाम लांब आहे, हे अशी इथं अशी अलगद मध्ये इथं टाकली. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आता गल टाकला तर काय करावा हा तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर हा आमच्या पंचायतने आमच्यासाठी बसायला खास बांधलेली गोष्ट आहे.
त्यांना पण नसेल आठवत.
असं यायचा, असा बसायचा त्याच्यावर, आपल्याला काढायचा, मांडी घालायची, मासं लागला का उठायचा, नाही तर नाही उठायचा. दादा असतं मासं काढायला, तसा काही विषय नाही.
चला आता राहुलने त्याचा बस्तान बसवलेला आहे, तर आपण पण आपला गल्लाला गांडूल लावूया. आणि आपण इथं नाही बसायचं, राहुलला इथं मासा लागला तर आपण इथं येऊ. आपण दुसऱ्या लोकेशनला जाऊया, त्या साईडला, तिथं गल टाकू, तिथं लागतंय काय बघूया. आणि या बघा नेमका पाऊस पण सुरू होईल वाटतं परत. मागासपासून गेला दिवसभर ऊन टाकलेला, आम्ही गल टाकाय आलो ना परत सुरुवात झाली आहे काय.
वाटतंय बारीक बारीक गोष्ट.
चलो. आणि अचानक जोरात पाऊस चालू झाला. अरे याला घ्यायचा का छत्री? छत्री म्हणजे किती मोठी आणली जेवरुशी.
अरे ती त्यातल्या छत्रीतली लार्ज साईज तीच आहे, माहिती आहे तुला?
छत्री बघा किती मोठी आहे. काय ही खुल्ली का नाही?
मग
एवढीशीच का झाली?
अरे गरिबांची छत्री आहे.
अरे गरीब हा राहुल डोसा लागलाय तो बघा. या या या, आता राहुल कारते वाटतं. आया आया, काटलाच आहे, काटलाच आहे.
मग आपला साधा कामच नाही.
उठायला लागल राहुल तुला.
तू बोलतस थांब नेऊ दे.
मग मी उद्या कसा सूत किती लांब आहे.
चांगला बाय.
अरे शिवड्याच्या टोला पण झाल्यात, झाल्या बोटा एवढ्या पागेरा चालती.
किती मोठ्या आल्यात? मग धरलीस का सोडलीस?
त्याला सोडले एका ठिकाणी, गुप्त ठिकाणी.
मला खातारीतच सोडशील मला माहिती आहे.
नाही,
मग
तिथं गुप्त ठिकाणी सोडले. तिथं ते असं मोठा उपल्या मारायला तो आता.
तुला मारणार आहे का पाहिजे असं सोडली काय
लागला लागला लागला.
लागला
राहुल बोलतोय त्याला कटला लागलेला आहे. हा कसा काय बरं खाली गेला ग.
तर खाली गेला लागलाय ना.
असं तुला वाटतंय ना?
तुला बघू आहे.
हा अय्या अय्या.
हे काय फालतूगिरी आहे.
आता आपला गल घेऊया आणि पुढे जाऊया. गल आणि गांडूलची पिशवी आणि ते गल टाकून बघू आपण. बघा या लोकेशनला. चलो, आपला गांडूल मस्तपैकी रेडी झालाय. आणि आत्ता आपल्याला आपली जी कांडी आहे ती आपली फ्लोटिंग ठेवलेली आहे आपण. चलो पाहूया. काय रे,
असं लागलाय
काय आयशा काय करलास? आणि हा पैसे पण आला आणि ह्याला तिलापी पिश पण लागलेला आहे.
ब्रो. जिलापी फिश.
आणि बघा पाठीमागं बारिश बघा काय तुफान आलेली आहे.
तुफान तुफान.
छत्री खोल, छत्री खोल.
थांब थांब.
थांब थांब काय थांब थांब.
अरे आता कसं माहिती आहे, एक मासा लागला ना म्हणजे आता जाम आलं भावा.
हा आणि मग छत्री कोण धरल?
मेरा भाई किसली आहे हे. तू सिर्फ अभि तू फक्त आता बघत बस बा. असं कटलं लाईन लावते लाईन तर.
एवढा मोठा पीस करलाय ना, 4 दिवस संपायचा नाही. चला, Floating fishing, float fishing, float fishing, float fishing म्हणजे आम्ही बघा ते कंडाला पाऊस पण आला आणि आमका पाऊस येतो.
अरे ही जागा नाही भिजली पाहिजे, पहिलेच सांगतो.
लागला वाटतं, लागला. भर पावसात गलाची मासेमारी, असा काम तुफान बारिश. लागला लागला लागला. ये एवढं मोठं गाराला आला तिथं तोंडा तुझा
नाही नाही, हे बारीक बारीक काढता काढता ना असा काढीन ना भाऊ, असा ते डोळे उघडाच्या उघडं राहतील, बंदच नाही व्हायचे.
म्हणजे तोंड बंद ठेवतो बघ.
हा
हा आणि नेमका मासे लागायला लागले आणि पावसाने सुरुवात केली. तुफान बारिश आली ती बघा, डोंगर दिसायचा बंद झाला. कसं काय डबतंय? हो, पाऊस आला बघा दणदणीत. तुफानी बारिश में गलाची मासेमारी. लागला लागला लागला. ओ आया आया, ये पहा ठीक आहे. <laughs>
थांब रे, हे बारीक बारीक करता करता ना सपाट्या काढतो.
पाऊस गेल्यावर मीच काढतोय सपाट्या, तू काढून घे.
एकाच गांडली होती आणि काढलं.
एकाच गांडोलीवर आता पाऊस पडलाय ना, गांडूल खाल्ली तर राहुल गप्प उभा राहील. लागला लागला. हेच पीस कॉटन आहे हा,
काय आहे?
कॉटन है. तूफानी बारिश में मच्छी मारी चालू है हमारे यहाँ पे. बहुत बड़े शिकार होते हैं. ये अभी हमने बहुत बारिश, बहुत जोर से बारिश चालू हुई है. इस मौसम में अच्छे खासे कटले मासे लगते हैं. इसने पोजीशन ले ली है, लेकिन तेरी पोजीशन दिखेगी नहीं रे, इसमें नहीं दिखती तेरी पोजीशन. <laughs> अभी फिलहाल तो बहुत तेज बारिश हो रही है. तेज बारिश में हमारा गल टाकने का कार्यक्रम चालू है. सिर्फ राहुल एकटा है गल टाक रहा है और एकटा ही गल टाक के मासा काट रहा है.
नहीं रे, डोचा है ना, सिर्फ डोचा उसने काय को खेचा तूने डोचा तो गांडूल खाया.
हाया.
हे बघ तू, राहुल की चलाकी चल रही है.
थांब रे.
राहुल बोलता इससे ह्या पाऊस जायच्या आधीच मला मोठा मासा काढून घेऊ दे, नाहीतर सागरदा निसता म्हणा इटवल. <laughs> त्यामुळे राहुलची ही चलाकी चालू असलेली, ही ते मासे काढण्याची चलाकी तुझी चालू असलेली.
कसले? अरे मास
राहुल बघा आता तुफान बारीक चालू आहे, त्यामुळे राहुल आहे ना काय करतोय माहितीये? काय करतोस तू?
गल टाकतोय.
हा गळ टाकतोय ना. हा काय करतोय, या पावसाच्या झडप्याचा तो मोठा मासा काढायचा प्रयत्न करतोय. <laughs> म्हणजे कसा निवांत नंतर बसाय मकला काय, बरोबर ना?
बाका भावा, पण माझी बासाची जागा भिजले.
बसायची जागा भेटली. आता जाऊया, चला बघूया आता राहुलचीच मासेमारी सध्या बघूया आपण.
आता आत्ता लागल, आत्ता लागल. लागल.
लागला लागला.
ओ नो, जाम मोठा आहे.
और एक बड़ी मछली जाल में फंसी है, वो दिखती भी नहीं. ये देखो खवल्या मासा, खवल्या मासा, खौल मासा, खौल.
हा पवल काय पवल
मग काय, हा बघा एक कारावला भेटलाय, वलगणीचा कारावला.
कारावला भेटलाय.
ती पिल्ला बघ किती, दाखव दाखव. हे बघा, हे आत्ताच valgan लागून गेले आणि त्याची अंडी सोडलेले मासे किती मोठे झाले बघा. सोडून दे त्याला, इकडं लांबडव, हा लांबडव दे, नाही तर परत गाला होईल,
जाम मोठा झालाय. हिरो तो सांगायला येत.
सांगायला येईल तो, नाही तर आता खालती बाजार भरत जाईल. येऊ नका येऊ नका, पुरं गळ टाकतान, पुरं गळ टाकतान, पण आपण ऐकायचं नाही. <laughs> चला पाऊस गेलेला आहे आणि आपण पण गळ टाकायला सुरुवात करू. थांबा, एक मोठा झरवा यायचा बाकी आहे. जसा पाऊस गेला का शेवटचा एक झरवा येतो, आता येईल बघा तो. त्या शेवटच्या झरव्यातच राहुल तुला मासा काढायचा आहे, नाही तर मग माझी मासेमारी बघत अशी.
माझ्या गालाला आता मी तुटलेली गांडूळ लावले.
तर राहुलने पॅकअप केलेला आहे, कारण की राहुलला आज, कारण की आज संडे असल्यामुळे राहुलला जायचं आहे फिरायला, त्यामुळे त्याला कॉल आला आणि तो निघाला त्याची दोन हत्यारं घेऊन. आणि किती काम काढलास रे?
भावा हा बघ, असा काम करलाय ना, असा काम. हे बघ, आहे आहे उरतन आहे. हे बघ.
हे बघा, तीन बडे बडे पीस, त्याला हातात पण भेटत नाही, एवढं मोठं पीस त्यांनी काढलेलं आहे. शी, ओ नो,
ओ नो, एवढं मोठं कारलं भावा मी. माझ्या मनाला काय वाटत असेल माहिती आहे तुला?
काय वाटतंय?
असं त्यांना नुसतं असं कट करून केलीच्या पानात टाकून शिजवून खावं, पण मी नाही खाणार, कारण की मी रिसॉर्टला चाललोय.
पण
ही
त्याचा टार्गेट होता मोठा फलकाट काटना काढण्याचा, तो काय पुरा झाला नाही. झाला
हो, मी पुढच्या वेळेला पार करतो. असा करतो एवढा मोठा, असा रुंद जिताऱ्यावानी.
तर ठीक आहे, चलो.
कोणता गेलो?
तर अशा तऱ्हेने राहुल तर निघालेला आहे दोन तलवारी घेऊन आणि आपण पण पॅकअप करू आत्ताच्या टायमाचा.
लागतंय ना?
टाकता टाकता वारला कोणतरी, कोणतरी वारतंय कचकन. आणि ऊन बघा कसला पारला. आत्ता 2 मिनिटापूर्वी तुफान बारीक चालू होती आणि 2 मिनिटात उन्हाचा तडाखा आणि आपल्याला डोसतोय. आणि हे नावाले खावल्याची पोरा ही काय कामाची. चलो हम भी पॅकअप करते हैं. आता पुन्हा संध्याकाळी येऊ, तेव्हा काय लागते बघू. आणि आपला डामगल टार्गेट डामगल आहे, 3 डामगल लावले आहेत, त्यात काय भेटणार आहे तो बघायचा आहे.